समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
तेलंगणा राज्यातून विविध कंपनीचे बोगस खते आणून ते विनापरवाना विक्री करणाऱ्या गोदामावर पोलिसांनी छापा टाकून 22,59,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी तेलंगणातील 3 आणि हिमायतनगर येथील एकावर गुरुवारी गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहरातील एका गोदामात बोगस खतांचा साठा करून त्याची विक्री केली जात असल्याची माहिती गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक तथा कृषी अधिकारी गंगाधर भदेवाड यांना मिळाली. त्यानंतर 24 एप्रिल रोजी सायंकाळी 7 वाजता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बाजूस असलेल्या सरदार सॉ मिलजवळ पत्र्याच्या टीन शेडमध्ये छापा टाकला. यावेळी खुशी क्रॉप केअर कंपनीचे खते बेलेरो पिकअप या वाहनातून विक्री करताना आढळून आले. संबंधितांकडे खत विक्री परवाना, उगम प्रमाणपत्र तसेच कंपनी अधिकाऱ्याचं नाव आणि इतर कागदपत्रे आढळून आली नाही. तेलंगणा राज्यात निर्मित केलेले 7,59,472 रुपये किमतीचे खत गोडाऊनमधून अनधिकृतपणे विनापरवाना बोलेरो गाडीतून नेले जात होते. कृषी अधिकारी भदेवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी करुपल्ली व्यंकण्णा, गुराम मंडल, प्रवीण आडेप्पू, मलेश बोडला, ख्वाजा वजीर या चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक अमोल भगत करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.